नोटाबंदीनंतर त्र्यंबकेश्वरमध्ये पुरोहितांवरती कारवाई झाल्यानंतर आता नाशिकमध्ये बड्या सराफ व्यापाऱ्यांवरती कारवाई होताना पाहायला मिळते. आयकरने त्यांच्यावरती छापेमारी केलेली आहे. नोटबंदीनंतर काही तास काही तासांमध्ये या सराफांनी चलनातून बाद केलेल्या नोटा स्वीकारून कोट्यवधींचं सोनं विकल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. साठ अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या नऊ पथकांनी एकाच वेळी आडगावकर ज्वेलर्स, भंडारी ज्वेलर्स, मिरजकर सराफांच्या विविध आस्थापनांमध्ये चौकशी सुरू केलेली आहे.
नोटबंदीनंतर झालेल्या संशयास्पद व्यवहारांमुळे नाशिकमधले तीन प्रसिद्ध सराफ व्यापारी आयकर विभागाच्या रडारवर आले आहेत. भंडारी ज्वेलर्स, आडगावकर सराफ आणि मिरजकर सराफ या तीन प्रख्यात सराफा व्यावसायिकांवर बुधवारी दुपारी आयकर विभागानं चौकशीसाठी काम सुरू केलं. आपण बघू शकतोय मुंबई नाक्यावरच्या भंडारी ज्वेलर्सच्या बाहेर मी आत्ता उभा आहे. याच्या व्यतिरिक्त कॅनडा कॉर्नरवर असलेला आडगावकर सराफ, गंगापूर रस्त्यावर असलेलं मिरजकर सराफ या तिघही दुकानांवर काल नऊ पथकं आयकर विभागाचे जे आहेत त्यांनी चौकशी सुरू केली. साठ अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये समावेश होता. असं म्हटलं जातं की नोटबंदीनंतरच्या काही तासांमध्ये या प्रमुख सराफांकडनं कोट्यावधी रुपयाच्या जुन्या नोटा स्वीकारून सोनं विकलं गेलं होतं आणि त्यानंतर याच नोटा बँकेमध्ये जमा सुद्धा करण्यात आल्या होत्या. साहजिक आहे की त्या काळामध्ये बँकेत शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू होती. आपले पाचशे आणि हजारच्या बेहिशोबी ज्या नोटा आहेत या व्हाईट करून घेण्यासाठी सराफांकडून तब्बल पंचावन्न हजार रुपये तोळ्याने सोनं काही जणांनी विकत घेतल्याच्या चर्चा सुरू होत्या. याच आधारावर खरं तर काही दिवसांपूर्वी या तिघही सराफांना नोटिसा सुद्धा बजावण्यात आलेल्या होत्या, परंतु त्याचा समाधानकारक खुलासा होऊ शकला नाही आणि त्याच्यामुळे आयकर विभागानं बुधवारी दुपारपासून यांची कसून अशा पद्धतीची चौकशी सुरू केलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या तिघही सराफांच्या दुकानांचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आयकर विभागानं जप्त केलेले आहेत. नोटबंदीनंतरचे अठ्ठेचाळीस तास ते बहात्तर तास या दुकानांमध्ये नेमकं काय काय झालं, कोण ग्राहक म्हणून आले, कुणी सोनं विकत घेतलं, किती विकत घेतलं, या संदर्भातला सखोल तपास आता आयकर विभागानं सुरू केला आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, नाशिक.